कुंड भरला, 3 दिवस मूर्ती पाण्यात.
हो. चमत्कारच म्हणा त्याला.
चमत्कार.
चमत्कारच.
पाण्यातून लोक
जात होते. महाराजांचं स्वरूप बघा. आणि ती इथं बारकी छोटीशी पिंड. ते पाणी कुठं जातं?
इथं जातो बाहेर.
बाहेर जातं का? तर बघा असं म्हणजे स्वरूप. आणि यात्रा केव्हा भरते इथे?
शिवरात्रीला.
शिवरात्रीला भयंकर प्रचंड मोठी.
एक महिना राहते.
हां मित्रांनो, आपण आलो सिद्धेश्वर मंदिरच्या गेटपाशी. लातूरचं ग्रामदैवत जे म्हणलं जातं ना ते, ही गोष्ट तुम्ही बघता का? हे इथं उभारून बघूया आपण. तर साईडला प्लॉटिंग पडले आता आणि ते आहे समोरचं सिद्धेश्वर मंदिरचं टेम्पल. आणि इकडून या रस्त्यातून आलो आहे आपण आणि ते सिद्धेश्वर मंदिरचं टेम्पल फुल एकदम वजनामध्ये उभा आहे समोरचा. आणि ना पहिलं ना लेफ्ट साईडला मी ना तुम्हाला थोडंसं वरी जाऊन दाखवतो की सीन कसा दिसतोय. ठीक आहे ना, बघितलं का तुम्ही? तर असा यात्रा असं म्हणतात त्याला. तर आज थोडीशी गर्दी कमी आहे कारण मी दुपारी आलो आहे, त्याच्यामुळे दुपारी आल्यामुळे ना गर्दी कमी आहे. ठीक आहे, दुपारी आल्यामुळे गर्दी कमी आहे. आता आपण ना मंदिरच्या मधात जाऊया. ठीक आहे. तर आज आलो मी लातूरमध्ये सिद्धेश्वर टेम्पल. खूप वर्षानंतर ना, तुम्ही बघितलं ना, खूप वर्षानंतर ना मी इथं आलेलो आहे. आणि मी तुम्हाला दाखवल्यानंतर ना इथं छत्रा त्यावेळेस पण यात्रा वर्षाची सर्वात मोठी म्हणजे लातूरचं ना ते ग्रामदैवत असं म्हणतात इथल्या टेम्पलसाठी. ठीक आहे. आणि इथे ना त्यावेळेस पण इथं ज्यावेळेस यात्रा भरते ना, तर इथे सर्व नारळ ते फोडलेले जातात या ठिकाणी. आणि सर्वप्रथम मी दाखवतो की तुम्हाला इथं ज्यावेळेस यात्रा भरते ना, यात्रा भरल्यानंतरचा सीन प्रॉपर बघाल तिथपर्यंत यात्रा दिसणार तुम्हाला. कारण इथं रेंट न मिळतात, ज्यावेळेस पण हे मिळतात ना ज्यावेळेस रेंटमध्ये मिळतात. आणि तुमचा भाऊ ना फुल एकदम हेल्मेट घालून तयार आहे इथे येण्यासाठी, म्हणजे हेल्मेट घालून आलं आहे. काय सांगा, इथं नारळ बिरळ फल्लं टोक्यामध्ये तर सेफ्टी इम्पॉर्टंट आहे. नारळ तर नारळाचे तर झाडं इथं नाही तर झालेले, म्हणून सगळं चिल आहे. आणि इथं ना चाळीस पण चाळीस इथं म्हणा इथं म्हणा, आता ना चाळीस मी इथं यात्रेच्या वेळेस येईल ना, त्या साईडला दुकानं म्हणजे रेंटनं मिळतात. चाळीस इथं रेंटनं म्हणतात, इथं म्हणा इथं म्हणा, चाळीस पण या ठिकाणीच येऊन इथं नारळ म्हणा ते म्हणा काय पण आपल्या नारळ ते पडतात ना, तर ते इथं येऊन फोडले जातात. आणि त्याच्यानंतरचं पण सीन ना म्हणजे आता रिकामं आहे म्हणून तुम्हाला हे वाटत, परत त्यावेळेस इथं भरलेलं आहे म्हणजे यात्रा राहते ना त्यावेळेस भयंकर बघण्यासारखे सीन इथं राहतात. तर अजून न वेळ घेता आपल्याला जायचे सीता मधात मंदिरमध्ये जायचे आपल्याला. ज्यावेळेस आपण मंदिरमध्ये जाऊ, ठीक आहे, मंदिरमध्ये जाऊन दर्शन घेऊया आणि इथल्या महाराजांना सुद्धा आपण विचारू की बाबा तुम्ही काय सांगताल का आम्हाला, महाराजजी ते आपल्याला भेटले तर त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला एक मुलाखत घेऊया आपण, ठीक आहे. तर आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपला पॅटर्न की आपण हेल्मेट घालूनच ह्याच्यामध्ये सेफ्टी म्हणजे मग काय म्हणतात कवरमध्येच माणसानं राहायला पाहिजे. तर आज आलो आहे ग्रामदैवत म्हणजे लातूरचं सर्वात म्हणजे काय म्हणतात प्राचीन मंदिर असं म्हणू शकतो आपण. लातूरकरांच्या जे काळजामध्ये बसलेलं मंदिर म्हणजे ग्रामदैवत म्हणजे मग लातूरचं, की लातूरकर असेल, लातूरकर आहे ना या मंदिरला ना एक ना एक वेळेस तरी इथं आलेलंच असेल, ते मी गॅरंटीनं सांगतो, ठीक आहे. ते गॅरंटी आहे कारण मी खूप वर्षांनी इथं आलो आहे म्हणून मला सीन अलग वाटत असेल. तर इथं पहिल्यांदा साईडला येऊया आपण, चप्पल सोडूया कारण फूट. आणि इथं ज्यावेळेस यात्रा राहते ना की म्हणजे इयरली म्हणा ते म्हणा, तर इथं यात्रा राहते, ज्यावेळेस ते यात्रा भरलेली राहते इथे बघण्यासारखं तुम्ही म्हणा म्हणजे काय नजारे राहतात त्यावेळेस अलग अलग लेवलचे. तर चला दर्शनासाठी जाऊया, महाराज चिन्हला सुद्धा भेटूया, ठीक आहे. तर इथं ज्यावेळेस आपलं काय म्हणतात यात्रा राहतो त्यावेळेस नाही तो पूर्ण पॅक राहतो पूर्ण. आणि ते काम मला आत्ता गेलेलं वाटतं, आत्ता बघितलं आत्ता गेलेलं दिसतोय मला ते पूर्ण काम. का म्हणजे बघा पहिले ते नव्हते, ते आत्ताच्या ह्याच्यामध्ये झालेलं दिसतोय मला इथे काम पूर्ण. बघितलं काय नजारे आहेत, काय काय काय. आणि तुमचा भाऊ इथं हेल्मेटमध्ये आहे, सेफ्टी इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. असं तर आपल्याला याच्यात सेफ्टी घ्यायचं नाही, इथं पण साईडला जाऊया आपण, परत पहिल्यांदा मधात जाऊया आणि बघूया, ठीक आहे. तर चला दर्शन घेऊया इथं गाजव महाराजची, ठीक आहे. आणि इथं मेन दरवाजा मंदिरचा असा इथं मंदिरचा मध्ये आपण प्रवेश केलेला आहे. नमस्कार, इथलंच का महाराज जेवण का? थोडंसं तुमच्याशी सुद्धा कोण आहे इथं असेल का कोणी इतिहास सांगणार इथल्या मंदिरचा?
आता इतिहास सांगायला तर मोठा भाऊ गेला बाहेर.
महाराज नाही, दुसरं कोण असेल तर थोडंफार बोलण्यासाठी.
आता एक असं चक्कर मारून द्या देवाचं घ्या व्हिडिओ आई आहे तिथं.
अच्छा अच्छा, त्यांना माहीत असेल का?
सांगते.
तर मित्रांनो आपण आलो लातूरमध्ये जे ग्रामदैवत असं म्हणतो ना आपण, तर ग्रामदैवत असं मंदिर असणारं लातूरचं प्राचीन काही मंदिर असणारं, तर हे मंदिर आहे, ठीक आहे. त्यावेळेस पण या मंदिरामध्ये यात्रा म्हणा त्यावेळेस म्हणा त्यावेळेस ते प्रॉपर भरलेलं राहतं आहे, ठीक आहे. प्राचीन काळी असं मंदिर त्याला म्हणतो. आणि समोरचं आहे ते प्राचीन द्वार आहे, म्हणजे मधात एंट्री करण्याचं, ज्यावेळेस आपण एंट्री करतो मधात साईडला, त्यावेळेस पण इथं गर्दी म्हणा ते म्हणा, त्यावेळेस पण इथं गर्दीचं वातावरण राहतं ते राहतं ना त्यावेळेस. तर रामदैवत असं म्हणतो आपण की म्हणजे काय म्हणतात महादेवजी महाकाल, तर ते आहेत आपल्या लातूरचे ग्रामदैवत असं मंदिर आपण म्हणलं जातो. आणि मी खूपच ऐकलं आहे, म्हणजे त्याचा इतिहास पण खूप प्राचीन काळापासूनचा त्याचा इतिहास आहे इथल्या मंदिरचा, जे इथे लोक श्रद्धेने येतात. अस्सल लातूरकर आहे जे इथे येतात, दर्शन करतात आणि ग्रामदैवत असं म्हणून त्याची ओळख आहे एक अलग, ठीक आहे. ग्रामदैवत म्हणून असे स्वतः इथं खूपच वर्षानंतर इथं आलो आहे आणि आल्यानंतर मला ना इथलं पूर्ण बदल म्हणा ते म्हणा पूर्ण बदल झालेलं दिसतो इथे साईडला. आणि पहिलं नव्हतं ते रिनोव्हेशनचं त्याचं काम झालेलं दिसतोय मला इथे, ठीक आहे. तर असं रिनोव्हेशनचं ते काम झाल्यामुळे इथं चांगली गोष्ट आहे, सुधारणा आहे. आणि असे प्राचीन मंदिर ना सांभाळलेच पाहिजेत आपण. तर तेव्हा ते प्रॉपर मंदिर, प्रॉपर त्याला म्हणतो आपण प्राचीन काळाची मंदिरं, ठीक आहे. खूप कमी उरलेत, त्यांना सांभाळणं, त्यांचं जतन करणं ते खूप मोठी गोष्ट आहे की अशा मंदिरांचं तुम्ही जतन करा, सांभाळा. ज्यावेळेस इथं यात्रा भरते ना दरवर्षी, यात्रेच्या वेळेस बघायसारखं इथं गर्दी राहते बघ. तर मित्रांनो सीन काय झालं होतं माहिती आहे का, मी अर्ध शूट केलो होतो, केल्यानंतर ना माझा अचानकच कॅमेरामध्ये काय टेक्निकल इश्यू आला. मग मला वाटलं यार आता चालेल का नाही, परंतु मी दर्शन घेऊन निघालोच होतो, तेवढ्यात ॲटोमॅटिक माझ्या कॅमेरा नाही ना सपोर्ट केलं माझ्या मेमरी कार्डला. ते ऐकून ना खरंच म्हणजे जे आपण म्हणतो ना की लातूरचं ग्रामदैवत ते रिअलमध्ये अस्तित्व आहे महाराजांचं. तर चला तर मग जाऊया आणि त्यांचे काय, तर चला तर महाराजांचे तुम्ही पण दर्शन घ्या माझ्यासोबत. आणि अस्सल लातूरकर त्या मंदिरला बाहेरूनच बघितल्या बघितल्याच ओळखतं, ठीक आहे. तर चला तर मग जाऊया. महाराजांचं स्वरूप बघा आणि ती इथं बारकी छोटीशी पिंड, ते पाणी कुठं जातं?
इथं जातं बाहेर.
बाहेर जातं का? तर बघा असं म्हणजे स्वरूप. आणि यात्रा केव्हा भरते इथे?
शिवरात्रीला.
शिवरात्रीला भयंकर प्रचंड मोठी.
एक महिना राहते.
हां बघा मित्रांनो, प्रचंड असा त्यांचा चेहरा बघा, म्हणजे बघूनच ना चेहऱ्यावरचं ते रोशन करणारं चेहरा, म्हणजे सुख जे म्हणतो ना आपण त्यांना बघून मिळतं. आणि ते अशी भावना आजकालच्या जगामध्ये येणं ते खूप मोठी गोष्ट आहे. आणि ते तर आपलं लातूरचं ग्रामदैवत आहे. बघा ग्रामदैवत लातूरकर म्हणलं ना तर बाहेरून कुठून पण येऊ त्या महाराष्ट्रात इथे येतातच दर्शनासाठी. तर असं हे मंदिर आहे लातूरचं ग्रामदैवत असं त्यांना म्हणतात. तर तुम्ही इथे नाही आलं ना तर नक्की या आणि दर्शन करा. खूपच असे पण काहीतरी म्हणणं ते मागितले असतील आणि त्यांचे पूर्ण झाले असतील, म्हणजे आस्था खूप आहे महाराजांवर, त्यांच्यावरचा आशीर्वाद घेतलं.
भरपूर येतात ना. महाराजांना.
मी ते पण ऐकले की की म्हणजे खूप लोक इथे येतात, त्यांच्या आपल्या मनातली काय भावना असेल ते सांगतात आणि ते पूर्ण करतात, ते पण मी ऐकलंय.
ते पूर्ण करतात.
म्हणून तर ना माझ्या ना म्हणजे मी ऐकलं, मी म्हणलं नाही जायलाच पाहिजे. मी खूप पहिलं आलो होतो बरं, खरंच म्हणजे महाराजांचं स्वरूप ते मला ना इथं येऊन ना अशी म्हणजे माझ्यात ना फुल पॉझिटिव्ह फिलिंग येते, फुल पॉझिटिव्ह अशी, म्हणजे इथं पूर्ण वातावरण ना पॉझिटिव्ह असं वातावरण आहे. तर महाराजांचं तुम्ही पण दर्शन घ्या आणि नक्की इथं येऊन मंदिरला ते तुम्ही भेट द्या. आणि यात्रा तर सिद्धेश्वरच्या टायमिंगलाच असते. तर धन्यवाद काकू की तुम्ही आम्हाला थोडंफार सांगितलं. तर चला मित्रांनो, बाहेरचं आपण असंच जाऊन दर्शन नक्की घ्या तुम्ही. आणि इथे ज्यावेळेस ती यात्रा राहते ना इथे महाशिवरात्रीच्या टायमिंगला प्रचंड गर्दी, प्रचंड. तुम्ही ना इथं बघा गणपती, इथं ना प्रचंड गर्दी राहते. ज्यावेळेस पण इथं गर्दी राहते ना त्यावेळेस तर अशी खूप मोठी लाईन लागली राहते, खूप मोठी. ठीक आहे. आणि तुम्ही म्हणताल की हेल्मेटचं काय सांगू, माझा लास्टचा व्हिडिओ बघा, सेफ्टी इम्पॉर्टंट म्हणून आज हेल्मेट घालून व्हिडिओ बनवतोय, म्हणजे अलग थोडंसं. ठीक आहे. व्हिडिओमध्ये देवानं सुद्धा म्हणायला पाहिजे माझा भक्त रूल फॉलो करतोय, गाडीवर तर गाडीवर, परत चालताना पण. चला, असं मंदिर आहे आणि मंदिरात येऊन खूप चांगलं वाटलं आपल्याला. मला इथं येऊन भेट देऊन त्या मंदिराला बघून खूप वर्षाने असं मंदिर आहे. ठीक आहे मग काकू, चालतंय. एक इथं पण आहे का? अच्छा, म्हणजे मला माहीत नाही, थोडंसं सांगा इथं आजूबाजूला काही ठिकाणं असतील तर बघण्यासाठी. तर चला, इथल्या आपल्या काकू दाखवतोय अजून इथं काहीतरी बघण्यासारखं आहे म्हण. काय इथे साईडला काय कशाचं मंदिर आहे इथे?
महादेवाचंच आहे.
महादेवाचंच मंदिर आहे, प्राचीन ते पण.
हो. हो हो.
हो, त्याचं काहीतरी रिनोव्हेशनचं पण काम झालं वाटतं ना इथलं, म्हणजे पाठीमागं काहीतरी बांधकामाचं ते काम चालू होतं.
वरी तिकडे केले ते.
हां, बघा आत्मलिंग मंदिर, हर हर महादेव. ते पूर्ण प्राचीन मंदिर. हो, असं फुयारचा कोणी रस्ता आहे. बघा इथलं पण दर्शन घेऊया आपण. बघा किती मोठी पिंड आहे इथे शिवजींची, बघितलं का तुम्ही? तर बघा ते पण प्राचीनच आहे.
हो.
अच्छा, ते मग पुन्हा बांधकाम केलं वाटतं ना स्टाईल ते.
पुन्हा बांधकाम केले.
हो, इथं बघा नंदीची आशीर्वाद राहते या जगावर. तर बघा इथं नंदीची साईडला इथं शिवभगवानची पिंड आहे, भली मोठी, खूपच म्हणजे हां
गेल्या 2 महिन्यात पाऊस होता ना, त्यावेळेस 3 दिवस मूर्ती पाण्यात होती.
हां, पाण्यात होती, पाण्यात
इथपर्यंत पाणी होतं, हे सगळं गच भरलं होतं. परत कमी झाला.
ऑटोमॅटिक. बघता का मित्रांनो?
तिकडं हे कुंड आहे ना मोठं पलीकडं.
हां ते, हां ते पण भरलं होतं 3 दिवसाच्या पावसात.
हां, पलीकडं कुंड ते पण भरलं होतं.
मित्रांनो मला विश्वास येत नाही, म्हणजे इथपर्यंत पाणी आलतं ते पण पुन्हा ॲटोमॅटिकच काय पण झालं.
मग तिकडं जातं ना परत कुंड भरला, 3 दिवस मूर्ती पाण्यात.
हां, चमत्कारच म्हणावं त्याला, चमत्कारच जात होते.
चमत्कार. दर्शनाला पाण्यात, एवढ्या पाण्यातून लोक जायचे दर्शनाला.
वा, झालं तेच एक होतं. आणि पलीकडल्या साईडला ते कुंड आहे वाटतं ना बाहेरून?
बाहेरच्या बाजूला.
अच्छा, धन्यवाद काकू, आशीर्वाद राहू द्या तुमचा पण. ठीक आहे. तर त्यांनी सांगितलं आपल्याला, मला माहीत नव्हतं, मी चाललो होतो, पण त्यांनी म्हणले इथं पण एक मंदिर आहे, जाऊन बघा.
लेकराच्या
तर धन्यवाद. मी इकडलं कुंड बघतो.
कुंडापाशी बघा. परत रत्नेश्वर म्हणून मंदिर आहे जुनंच.
जुनंच.
अलीकडं.
इथे अलीकडे.
मूर्ती.
अच्छा.
नागोबाची आहे, परत मारुती आहे पलीकडे बघा.
अच्छा, चालते, धन्यवाद. तर चला मित्रांनो, बाहेरून जाऊया आपण. इकडलं कुंडाच्या साईडचं सुद्धा बारीक बारीक टेम्पल आहेत, ते टेम्पल पण एक्सप्लोअर करूया आपण. ठीक आहे, तर चला.